Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कसबा बावड्यातील घरफोडीचा मास्टरमाइंड अटकेत, 14 घरफोड्यांचा उलगडा, 20 लाखांचा मुद्देमाल जप्त, कोल्हापूर LCBची कारवाई. कोल्हापूर शहरातील कसबा बावडा परिसरात सलग घरफोड्या करणाऱ्या अट्टल चोरट्याला कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली असून त्याच्याकडून 14 घरफोड्यांचा उलगडा करत 175 ग्रॅम सोनं, 2 किलो 652 ग्रॅम चांदी आणि रोख रक्कम असा एकूण 20,04,140 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सध्या कोल्हापूर जिल्ह्यात मालाविरुद्ध गुन्ह्यांमध्ये वाढ झाल्याने पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी LCBचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना गुन्हेगारांवर लक्ष ठेवून समांतर तपास करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार कळमकर यांनी पथके तयार करून घटनास्थळी भेटी देत तांत्रिक तपास सुरू केला. गेल्या 3 महिन्यांपासून कसबा बावडा परिसरात सातत्याने घडत असलेल्या घरफोड्यांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी पाळत ठेवली होती. यावेळी पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाने माहिती संकलित करत तपास गतिमान केला. या तपासात पोलीस अंमलदार हिंदूराव केसरे, सोमराज पाटील आणि वसंत पिंगळे यांना खात्रीशीर माहिती मिळाली की सागर भगवान रेणुसे, वय 36, राहणार गोळीबार मैदान, कसबा बावडा, हा संशयित आरोपी आहे. मिळालेल्या माहितीनुसार सागर रेणुसे यास अटक करण्यात आली. प्राथमिक चौकशीत उडवाउडवीची उत्तरे दिल्यानंतर त्याच्याकडे कौशल्यपूर्वक चौकशी केली असता त्याने 14 घरफोड्यांची कबुली दिली. त्याच्याकडून 175 ग्रॅम सोन्याचे दागिने, 2 किलो 650 ग्रॅम चांदीचे दागिने आणि अन्य मुद्देमाल असा एकूण 20,04,140 रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. आरोपी सागर रेणुसे याच्या विरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून पुढील तपास शाहूपुरी पोलिसांकडून सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.